पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यात आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी भाजप आघाडी तसेच या विरोधातील राष्ट्रवादी काँग्रेस व तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार निश्चित झाले असून त्याचबरोबर अनेक अपक्ष उमेदवार देखील या निवडणुकीच्या निमित्तानं मैदानात उतरले आहेत. माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांच्या नेतृत्वाखाली पंढरपूर तालुक्यात भाजप आघाडीच्या माध्यमातून आठ जिल्हा परिषद गटातून तसेच सोळा पंचायत समिती गणातून मैदानात उतरवले गेलेल्या उमेदवारांच्या प्रचारासाठी माजी आमदार प्रशांत परिचारक हे गावभेट दौरे करत मतदारांशी संवाद साधताना दिसून येत आहेत. सहकार शिरोमणी परिवाराचे नेते चेअरमन कल्याणराव काळे आणि विठ्ठल परिवारातील नेते गणेश पाटील यांची भाजपाला मिळालेली साथ विरोधकांना अडचणीची ठरणार आहे असंच म्हटलं जात आहे. माजी आमदार प्रशांतराव परिचारक हे कल्याणराव काळे यांना सोबत घेत विविध गावात दौरे करीत बैठका घेत मतदारांशी संवाद साधत आहेत. आज पंढरपूर तालुक्यातील भाळवणी जिल्हा परिषद गटातील विविध गावात बैठका घेत माजी आमदार प्रशांतराव परिचारक, चेअरमन कल्याणराव काळे यांनी भाजपच्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी मतदारांना आवाहन केल्याचं दिसून आलं. आज उपरी येथे मंगळवार दिनांक सत्तावीस रोजी उपरी येथे आयोजित बैठकीस समर्थकांचा मोठा प्रतिसाद मिळाल्याचंही दिसून आलं.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या
यावेळी बोलताना पहा काय म्हणाले सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन व राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांतिक सदस्य कल्याणराव काळे.
या प्रचार सभेच्या माध्यमातून या प्रचार सभेला उपस्थित असणारे जिल्ह्याचे नेते आदरणीय प्रशांतराव परिचारक साहेब, या जिल्हा परिषद प्रचार सभेला उपस्थित असणारे आपले दुसरे सहकारी भारतनाना कोळेकर, भगवानराव चौगुले, मोहन बापू नागटिळक, तानाजीराव वाघमोडे, अर्जुन बापू जाधव आणि उपस्थित सर्व स्टेजवरील मान्यवर, जिल्हा परिषदेचे उमेदवार सौ लोखंडे, पंचायत समितीचे उमेदवार सौ चंदन शिवे आणि उपस्थित उपरी गावातील सर्वच सर्व ग्रामस्थ, सर्व पदाधिकारी आणि जमलेले बंधू भगिनी, मतदार मित्रांनो आणि तरुण युवक मित्रांनो, येत्या जिल्हा परिषद पंचायत समितीला निवडणुकीला आपल्याला सर्वांना समोर जायचं आहे आणि येत्या पाच तारखेला मतदानाला समोर जात असताना भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार सौ लोखंडे आणि सौ चंदन शिवे यांचं चिन्ह आहे कमळ. कमळ या चिन्हाच्या समोरील बटन दाबून आशीर्वाद स्वरूपी मतदान द्यावं ही विनंती करण्यासाठी आम्ही आज आपल्यापर्यंत आलेलो आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक ही रणधुमाळी गेल्या महिन्या दीड महिन्यापासून चालू झालेली आहे आणि बरंच खालचं वरचं खालचं वरचं सगळ्या गोष्टी आपल्या पंढरपूर तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त घडल्या गेल्या. वास्तविक पाहता ही निवडणूक जिल्हा परिषद पंचायत समिती ही निवडणूक आपण महायुतीच्या माध्यमातून लढवण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण मिळून करण्याचा प्रयत्न करत होतो. आदरणीय प्रशांतराव परिचारक साहेबांच्या संपर्कामध्ये गेल्या महिन्यापासून आपण सर्वजण होतो, कारण जिल्हा परिषद पंचायत समिती ही निवडणूक आपल्याला महायुतीच्या माध्यमातून लढायची आहे. आणि मग अचानक दोन्ही राष्ट्रवादी पक्ष एकत्र आले आणि आपण राष्ट्रवादी पक्षाच्या चिन्हावर काही उमेदवारी अर्ज भरले होते आणि अचानक आपल्याला एबी फॉर्म दुसऱ्या नेत्यांना देण्यात आले आणि मग आपल्या सर्वांच्या वतीनं परिचारक साहेबांना आम्ही सर्वांनी मिळून विनंती केली की ही निवडणूक खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातल्या तरुण कार्यकर्त्याची निवडणूक आहे आणि कार्यकर्त्याच्या निवडणुकीसाठी आपण गप बसणं, घरी बसणं उपयोगाचं ठरणार नाही, कारण ह्या तालुक्याला एक वेगळा विचार आहे. एका बाजूला आदरणीय औदुंबरअण्णा पाटील साहेब असतील, एका बाजूला आदरणीय आमदार सुधाकर पंत परिचारक साहेब असतील, आदरणीय सहकार शिरोमणी दादा असतील, यांच्या विचारानं ही तालुका जडणघडण तालुक्यामध्ये झालेली आहे. संस्थेच्या माध्यमातून बरंच काही जाळं ह्या निमित्तानं पसरलं गेलेलं आहे.
आणि म्हणून त्यांचेही सुद्धा सगळ्यांचे गट तट होते, पण असे टोकाचे गट किंवा एकदम विस्कळीत करायचे गट तट अजिबात घडत नव्हते. विचाराने ही मंडळी चालत होती आणि तीच भूमिका आम्ही आणि प्रशांतराव परिचारक साहेबांनी घेतलेली. जरी आपल्याला पक्षाने वाऱ्यावर सोडलं असलं तरी पण भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आपल्या कार्यकर्त्याला सन्मानानं जागा देण्याची जबाबदारी या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि या जिल्ह्याचे नेते आदरणीय प्रशांतराव परिचारक साहेब दोघांनी मिळून पार पडलेले आहे. त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांना प्रथमतः धन्यवाद देतोय. कारण आताच खाडेंनी सांगितलं, खाडे सुद्धा इच्छुक उमेदवार होते, पण जिल्हा परिषदला आपण पळशी गावामध्ये लोखंडेताईंना उमेदवारी देण्याचं आठवण ठरवलेलं होतं आणि त्या माध्यमातून ती उमेदवारी त्यांना पडली असल्यामुळं बऱ्याच परिचारक साहेबांच्या कार्यकर्त्यांना माघारी घ्यावं लागली आणि शेवटी ही एकत्रीकरणाचा कार्यक्रम आहे आणि म्हणून कुणाच्या वैयक्तिक अस्तित्वाची निवडणूक नाही, तरी जनतेच्या अस्तित्वाची निवडणूक आहे आणि हा डोळ्यासमोर आपण सर्वांनी ठेवलं आणि म्हणून त्यांनी जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये काय आपल्या सर्वांना जागा सोडण्याची जबाबदारी त्या निमित्ताने घेतली. आणि मग आमचा विचार असाच होता की खऱ्या अर्थानं ग्रामीण भागचा विकास जर करायचा असेल तर गेली तीन टर्म भाजपचं सरकार आहे, मित्र पक्षाचं सरकार आहे आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपल्या भागातल्या अडीअडचणी सुटल्या पाहिजेत आणि भाजपचं सरकार शेतकऱ्यांना असेल, सर्वसामान्य घटकापर्यंत सर्व योजना देण्याची जबाबदारी भाजपच्या सरकारनं अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडलेली आहे. अगोदर तानाजी भाऊसाहेबांनी सांगितलं की त्यांच्या जिल्हा परिषदेच्या काळामध्ये काम कशा पद्धतीने झालं. मी जिल्हा परिषद सदस्य होतो, माझ्याबरोबर पळशीच्या दुसऱ्या लोखंडेताई पण जिल्हा परिषद सदस्य होत्या आणि मग आपण जिल्हा परिषद सदस्याच्या माध्यमातून या भागातला विकास आणि त्या माध्यमातून आम्ही बघितलं पंढरपूर तालुक्यामध्ये जवळजवळ सत्तेचाळीस गावं नदीकाठला, दोन्ही नदीकाठमध्ये जवळजवळ सत्तेचाळीस गावं बसलेले आहेत आणि ह्या गावचा सर्वे केला असताना जवळजवळ हजार बाराशे टीडीएसचं पाणी आपण पित होतो आणि त्याच्यामुळं पंढरपूर शहरामध्ये, पंढरपूर तालुक्यामध्ये किडनी स्टोनचं प्रमाण आणि कॅन्सरचं प्रमाण सगळ्यात जास्त पंढरपूर तालुक्यामध्ये आहे. आणि हे सर्वे केल्यानंतर लक्षात आल्यानंतर आम्ही जिल्हा परिषदमध्ये आवाज उठवला आणि त्या टायमाला सगळ्या पुण्याचं जे घाण पाणी आहे ते उजनी क्षेत्रात येते, उजनी धरणात येते आणि त्याच्यामुळे आपला टीडीएस पाण्याचा वाढतोय म्हणल्यानंतर मी पहिल्यांदा आवाज उठवला आणि जिल्हा परिषद त्यावेळी शिव केंद्रीकर साहेब होते, आणि त्यांच्या पुढं मी जेबी मध्ये आवाज उठवून मी सांगितलं, आम्हाला ग्रामीण भागामध्ये आरोचं सिस्टीम आपल्याला पाणी आपण आम्ही सर्वजण आपण सर्वजण बिसलरीतलं पाणी पितोय आणि त्याच पद्धतीने सर्वसामान्य लोकांना सुद्धा बिसलरीतलं पाणी प्यावं लाग प्यायला पाहिजे. आणि भूमिका आवाज उठवल्यानंतर जेव्हा मांडली जिल्हा परिषदमध्ये त्या टायमाला पायलट प्रोजेक्ट म्हणून पहिला आरोचा प्लांट आपण वाडी कुरोली या गावामध्ये घेतला. त्यावेळीचे पाणी पुरवठा मंत्री आदरणीय बार्शीचे दिलीपराव सोपल साहेब होते आणि त्यांच्या हस्ते उद्घाटन केलं आणि मग तो पायलट प्रोजेक्ट आपण सक्सेस करून दाखवला आणि सर्व गावाला पाणी मोफत पाणी देण्याची जबाबदारी एक वर्षभर मोफत पाणी ग्रामपंचायतीच्या वतीने दिलं आणि मग तो पायलट प्रोजेक्टच्या माध्यमातून सगळ्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीला आरोचं पाणी आता त्या निमित्तानं प्यायला मिळायला लागलं. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की आम्ही सर्वजण मिळून एक विकासाचं काम विकासाची विकासाचं काम घेऊन आपल्या समोर आलेलो आहे आणि त्या माध्यमातून आपण सुद्धा सर्वांनी आम्ही गट तट विसरले आणि मग मात्र आपल्या भागातला ग्रामीण भागातला विकास चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे आणि त्या पद्धतीत भूमिका आम्ही आणि प्रशांतराव परिचारक साहेबांनी पार पाडण्याचं धोरण ठरवलेलं आहे. आणि ह्याच्यात इच्छुक बरेच होते, बऱ्याच जणांना पाठीमागं सरावं लागलं, मागं पुढे सरावं लागलं आणि मग त्यातून या दोन्ही उमेदवारांना संधी देण्याची जबाबदारी आपण त्या निमित्तानं पार पाडतोय. एका बाजूला जिल्हा परिषदेचे उमेदवार लोखंडेताई असतील, एका बाजूला पंचायत समिती उमेदवार चंदन शिवेताई असतील, बारवणीचे जिल्हा परिषद उमेदवार विजय शिंदे असतील, यांना सगळ्यांना कमळ चिन्ह घेतलंय. कारण कमळ चिन्ह घेण्याचा उद्देश एवढा आहे की अजून चार वर्षे सरकार भाजपचं आहे आणि अजून आपण सर्वांनी मिळून एकत्र आम्ही जसे एकत्र आलोय त्याच पद्धतीनं उपरी गावातील सर्व ग्रामस्थांना सुद्धा विनंती करणार आहे की गट तट सगळे विसरून बाजूला सरले पाहिजे आणि आपण एकत्र आम्ही जसे एकत्र आलो तसं तुम्ही सुद्धा एकत्र आले पाहिजे. इथं नागणे कंपनी आहे, जगदाळे कंपनी आहे, बरेच जण आपल्या गाव ग्रामीण भागातल्या या उपरी गावामध्ये सर्वजण मोहिते कंपनी आहेत आणि या पद्धतीनं आपण जर सगळे विकास आपण समोर गेलो, विकासा विकास ठेवून समोर ठेवून गेलो तर नक्कीच आपल्याला जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून योजना ज्या काय असतील त्या ग्रामीण भागापर्यंत आणि भाजपच्या सरकारमधून अतिशय चांगल्या योजना राबवण्याची जबाबदारी गेली दहा ते पंधरा वर्षे सातत्यानं सरकारच्या माध्यमातून पार पडतात.
कारण दुष्काळ पडला निधी आला, अतिवृष्टी झाली निधी आला, शिक्षणासाठी निधी आला, तरुण युवक बेरोजगारीसाठी निधी देण्याची किंवा त्यांना नोकरीची देण्याची जबाबदारी भाजप सरकारच्या माध्यमातून, महायुती सरकारच्या माध्यमातून पार पडते. आणि मग ह्या भागात खऱ्या अर्थानं रस्ते, पाणी आणि लाईट त्या सुविधा सगळ्या सर्वसामान्य घटकापर्यंत, घरकुलाचा सुद्धा प्रश्न, पंचायत समिती, जिल्हा परिषद ह्या निवडणुका खऱ्या अर्थाने या कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत. आणि या कार्यकर्त्याच्या निवडणुकीच्या माध्यमातून जिल्हा परिषद पंचायत समितीला काही शिलाई मशीन असतील, काही आपल्याला मिरची कांदप मशीन असेल, सायकल असेल, ट्रॅक्टरची योजना असेल, कृषी वेटरची योजना असेल, एवढ्या मोठ्या योजना, भरपूर योजना आहेत. ग्रामीण भागामध्ये विहिरीची योजना असेल, सर्वसामान्य लोकांना विहिरी सुद्धा मिळाल्या पाहिजे. या पद्धतीची तयारी या केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून जर निधी आणायचा असेल तर जिल्हा परिषद पंचायत समितीचा उमेदवार आणि तो पंचायत समितीचा सदस्य आणि जिल्हा परिषद सदस्य आपल्यातला पाहिजे आणि तो त्या पक्षाचा पाहिजे. आणि ही त्यासाठी आम्ही सर्वजण मिळून एकत्र आलेलो आहे. त्यासाठी आपण सुद्धा सर्वांनी प्रामाणिकपणानं, काही ठराविक लोक नेते मंडळी येतील, काहीतरी वेगळा अपप्रचार करून जातील, पण त्यांच्यावर विश्वास न ठेवता विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक आपण सर्वजण मिळून लढतोय. आणि त्यासाठी विकासाचा मुद्दा डोळ्यासमोर ठेवून अफवेवर विश्वास न ठेवता आपण सर्वांनी मिळून जिल्हा परिषद पंचायत समितीचे उमेदवार हे तिन्हीच्या तिन्ही उमेदवार आहेत, या तिन्हीच्या तिन्ही उमेदवारांना महायुतीचे उमेदवार, भाजपचे उमेदवार, त्या माध्यमातून उमेदवाराचं चिन्ह आहे कमळ, कमळ या चिन्हाच्या समोरील बटन दाबून त्यांना आशीर्वाद स्वरूपी मतदान द्यावं एवढीच विनंती या निमित्तानं करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद चेअरमन साहेब. आपण जाता जाता एकच सांगितलं की त्या ठिकाणी उमेदवार भरपूर होते.